मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Manoj jarange आणि मराठा समाज या सर्वांना फसवलं. एवढंच नाही तर त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांना देखील फसवलंय, असं वक्तव्य स्वतः वकील असलेले Prakash Ambedkar यांनी सांगितलंय. Prakash Ambedkar हे चांगले नेते आणि चांगले वकील देखील आहेत, त्यामुळे त्यांना कायद्याच्या चौकटीमधील सर्व गोष्टी माहिती आहेत. मराठ्यांना आरक्षण दिलं, त्याचा जी आर काढला, पण या जी आरमध्ये अनेक त्रुटी आहेत. त्या जी आरनुसार मराठ्यांना आरक्षण भेटलंच नाही, असं Prakash Ambedkar यांचं म्हणणं आहे. कशा प्रकारे भाजपने मराठ्यांना फसवण्यासाठी खोटा जी आर काढला, एवढंच नाही तर यामध्ये विखे पाटलांना देखील त्यांनी फसवलंय. म्हणजे विखे पाटलांना हेच माहिती नव्हतं मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणजे भाजपने कोणता जी आर काढलाय, त्या जी आरनुसार मराठ्यांना खरंच आरक्षण भेटेल की नाही. कारण की Manoj jarangeंची मागणी होती सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून प्रमाणपत्र देण्यात यावे, मराठा हे कुणबीच आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्यामधून सरसकट मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करून आरक्षण देण्यात यावे असं जरांगे यांची मागणी होती. त्याच मागणीवरती हा जी आर काढण्यात आलेला आहे. पण या जी आरवरती Prakash Ambedkar यांनी स्पष्टपणे सांगितलंय, हा जी आर खोटा आहे, यामध्ये मराठ्यांची फसवणूक केली गेली आहे. नेमकं Prakash Ambedkar काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गंडवणारा आहे, फसवणारा आहे. त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती, त्यालाही फसवलंय, गंडवलेलं आहे. जस्टिस शिं शिंदे यांची कमिटी होती, त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं, फसवलेलं आहे. जरांगे पाटील आंदोलनात बसले होते, सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे, गंडवलेलं आहे, अशी असणारी परिस्थिती आहे. जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही, त्यावेळेस ह्या हा जी आर बेकायदेशीर आहे, कायद्याला धरून नाही, एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे. आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. कारण का हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोर्ट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली निर् दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे, तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं, ते आता चॅलेंज करण्याची जागासुद्धा राहिलेली नाही. फार फार तर रिव्ह्यू पिटिशन किंवा <clears throat> क्युरेटिव्ह पिटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे. तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलं का, फसवलं का, याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे. आणि दुसरा ओबीसींचा असणारा इश्यू आहे, हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल, मोर्चे काढावे लागतील, आंदोलनं करावे लागतील, बैठका घ्याव्या लागतील. आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं, प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. आपण आता विचार,
फक्त विचार करावा की राजीनामा द्यावा भुजबळांनी असं वाटतं तुम्हाला? नाराजी व्यक्त करून कॅबिनेट सोडून गेलेले आहेत.
आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा की न द्यायचा हा त्यांनी ठरवला पाहिजे.
आता तुम्ही जे क्लॉजेस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही, परंतु Manoj jarange पाटील हेच म्हणत आहेत की आम्ही स्टेजवरती शब्द घेतलाय राधाकृष्ण विखे पाटलांना विखे पाटलांचा की जी आर मध्ये आम्ही चेंजेस पण आणू शकतो. मग आपल्याला या संदर्भात काय वाटतं?
प्रश्न असा आहे, जी आर मोठा की जजमेंट मोठं? जजमेंट मोठं. त्याच्यामुळे जजमेंटनी एकदा असं म्हटलं की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही असं ज्यावेळेस म्हटलेलं आहे त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार? हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीना राहू द्या, मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल. आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटते.
पण ज्या पद्धतीनं Manoj jarange पाटलांनी दोन मुद्दे काढले ते म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि आता सातारा गॅझेट, या गॅझेटचा बाबतीत किती परिणाम होऊ शकतो किंवा तो तरी मराठा समाजाला दिलासादायक आहे?
अजिबात नाही. याचं कारण की हे दोन्हीही जे गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स आहेत, परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट हा पब्लिश झाला.
आणि Government of India Act public झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे आणि कोण ट्रायबल आहे. तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा जी आर त्यावेळेस निघाला नाही. त्याच्यामुळे एकोणीसशे तीसच्या अगोदरचे जे आहेत त्याला तसा फारसा कायद्याचा आधार नाही असं मी त्या ठिकाणी मानतो.
पण मुळात जरांगे पाटील यांच्या ज्या मूळ मागण्या आहेत की सगळ्या मराठ्यांना कुणबी करा आणि बाकीच्या ज्या आहेत सरसकट मराठ्यांना कुणबीमध्ये टाका, मुळात याच संविधानाला धरून आहेत का? या मागण्या पूर्ण करण्यासाठी आहे का की केवळ राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन तयार
मी मी सर आता आपल्यासमोर माजी न्यायाधीश हायकोर्टाचे मार्ला पार्ले आणि डॉ आणि बगाजी यांचं जजमेंट मी असताना आपल्यासमोर वाचून दाखवलं. पॅराग्राफ थर्टीनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरामध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो फायनल आहे त्या ठिकाणी. त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत, कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे.
पण मुख्यमंत्र्यांनी दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतायत आम्ही कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देतोय, तसाच निर्णय घेतलाय, कायद्याचंच नाव पुढे केलं जातंय सरकारकडून.
मी आपल्याला आता असणारं जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे. हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टापुढे असणारं मी जसं म्हणालो की रिव्ह्यू पिटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पिटिशनसुद्धा नव्हतं, त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे. त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवतोय आणि फसवतोय हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती आहे.
नाही, याच्यामध्ये न्यायालयाच्या मार्फत दबाव आणून हे आंदोलन त्यांनी प्रयत्न केला तर सरकारनं.
तुम्ही फक्त भाजपचं नाव घेताय, तुम्ही फक्त भाजपचं नाव घेताय, सरकार महायुतीचं सरकार आहे, मग त्यातले जे दोन मराठा उपमुख्यमंत्री आहेत त्यांचा समावेश तुम्ही यात का करत नाही?
कारण मी याचं करत नाही कारण का त्यांना गंडवलेलं आहे आणि फसवलेलं आहे.
पण मग त्यांनाही कळत नाही,
त्यांना कळालेलंच नाही.
काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला जी आरचा अभ्यास करावा लागेल, याचा अर्थ अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतलं नाही असं म्हणायचं
ते मला माहित नाही.
प्रदेशाध्यक्ष म्हणतात की
तुम्ही एक गोष्ट
झाली त्या बैठकीतलं
जी आरचा अभ्यास करावा लागेल.
मांडली की जो Judgement दिलेला आहे, कोर्टाचं जजमेंट आहे.
One by one.
जसं तुम्ही ऍडव्होकेट आहात, मनोज जरांगेंसोबत देखील एक ऍडव्होकेट, पूर्ण ऍडव्होकेटची टीम असते, त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा त्यांनी
ते त्यांनी असं मी मी जजमेंटही वाचून दाखवलं, कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं, पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं, दोन हजार सहा या ए आय आरमध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असं त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे.
हम्म.
त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुणबी आहे असा जो इश्यू होता त्याला कोर्टाने फुल स्टॉप केलेला आहे. त्याच्या पुढे जात जाता येत नाही तुम्हाला. त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मगाशी मी जे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असणारं आरक्षण द्या तर ते टिकणारं राहील अशी असणारी परिस्थिती आहे.
पण जेव्हा पन्नास
तुम्ही Manoj
सर, हा जो जी R आहे,
टक्क्यांची मर्यादा ओलांडली जाते नाही का?
jarange पाटलांशी बोलला सुद्धा होतात, म्हणजे ज्यावेळेला लोकसभा निवडणुकीचं सगळं वारं वाहत होतं त्यावेळेला तुमचा संवाद सुद्धा झाला होता, त्यावेळची तुमची ही भूमिका तुम्ही त्यांना बरोबर ही तुम्ही त्यांना व्यवस्थित समजावून सांगितली होती, तरी सुद्धा त्यांची मागणी आहे की मराठ्यांना ओबीसी मधूनच आणि कुणबी म्हणूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
माझी ती यावेळची भूमिका आणि ती आजही भूमिका आमची आहे.
मग ही मागणी ही समाजाला भरकटणारी की वाटत नाही का आपल्याला?
मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये की भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मारण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आहे आणि जसजसा वेळ जाईल तसतसं आपल्याला लक्षात येईल की या निर्णयामुळे मोहळ उठून काही जणांना जे आरक्षण मिळत होतं कदाचित त्यांना आरक्षण मिळणारही नाही अशी परिस्थिती आहे.
म्हणजे सर, हा जो मोहोळ तुम्ही बोलताय, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला समोर ठेवून हे सगळं करण्यात आलं असं तुम्हाला बोल, कारण त्या पद्धतीने ते दाखले तयार केले जातील आणि पुन्हा ओबीसी मधून आपण उमेदवार होऊ अशा प्रकारे तयार करण्यात एक फळी तयार करली जाणार आहे.
ते आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसीमधनं उभं राहणारच, ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आता या मार्ला पार्लेच्या निर्णयाप्रमाणे स्क्रुटिनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाही आहे या निर्णयाप्रमाणे. त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही, तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला डावलून व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून त्याच्या विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते.
सर, जे शिंदे समिती होती ज्यांनी सगळ्या नोंदी शोधून काढल्यात आणि हा जो जी आर निघाला त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी हे असे याच्यामध्ये जर वंशावळ सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात यावे असं स्पष्ट लिहिले. जर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या म्हणजे तांत्रिक बाजूने ते व्यवस्थित असतील किंवा ते टिकतील का?
नाही, आता मी तुम्हाला असताना जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणतं की सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही. कुणबी हा कुणबीच, पण सर्वच मराठे कुणबी आहेत असं नाही. तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेटवरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागणार.
आता Prakash Ambedkar म्हणतात त्याप्रमाणे मराठ्यांची फसवणूक केली, खोटा जी आर काढलाय, या जी आरमधून कोणालाही आरक्षण मिळणार नाही असं Prakash Ambedkar यांचं म्हणणं आहे. एवढंच नाही तर जरांगे पाटलांबरोबर अनेक लोक होते, त्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी शासनाने दिलेल्या जी आरवरती प्रश्न उपस्थित केले. हा जी आर फक्त नावाला काढला गेलाय मराठ्यांना शांत करण्यासाठी. पण एवढी सारी लोक टीका करतायत, सरकारने काढलेल्या जी आरवरती अनेक लोक प्रश्न उठवतायत, तरी देखील जरांगे पाटील म्हणतायत आम्हाला आरक्षण भेटलेलं आहे आणि सर्व मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे. नेमकं खरंच मराठ्यांना आरक्षण मिळालंय की नाही याबद्दल सविस्तर कोणीही माहिती सांगत नाही. कोणी म्हणतंय मराठ्यांची फसवणूक झाली तर कोणी म्हणतंय मराठ्यांना आरक्षण भेटलंय. तर या सर्व गोष्टीवरती आपल्याला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा.